श्री एस आर ठाकूर प्रस्तुत इयत्ता नववी, विषय इंग्रजी, द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर, गुण 80. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी पेपर आपल्याला उत्तरासह दिलेला आहे. Question number 1, do as directed, attempt any four. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सूचनेनुसार कृती करणे अपेक्षित आहे. Complete the words by using the correct letters. योग्य अक्षराचा वापर करून आपल्याला शब्द पूर्ण करायचा आहे. इथे आपल्याला शब्द पूर्ण करून दिलेले आहेत. Put the following words in alphabetically order. विद्यार्थी मित्रांनो, ABCDच्या क्रमानुसार आपल्याला हे शब्द लावायचे आहेत. आपण ते लावून दिलेले आहेत. Third, punctuate the following. इथे विरामचिन्हांचा योग्य वापर करायचा आहे. Fourth, make four words minimum of three letters each using the letters in the words. इथे एक शब्द दिलेला आहे एक्सप्लेनेशन. यापासून आपल्याला काही शब्द बनवायचे आहेत आणि कमीत कमी तीन शब्द किंवा तीन अक्षरं त्याच्यामध्ये असली पाहिजेत. Question number 5, write the related words as shown in the example. आपल्याला इथे कंट्री हा शब्द दिलेला आहे. कंट्री बरोबर त्याच्याशी रिलेटेड शब्द आपल्याला लिहायचे आहेत. एक शब्द दिलेला आहे डेव्हलप. शब्द आपण भरून दिलेले आहेत, ते पहा. Question number 6, complete the word chain of adjective and four words each beginning with the last letter of the previous word. Strong, स्ट्रॉंगपासून आपण नवीन चार शब्द बनवायचे आहेत, ते इथे बनवून दिलेले आहेत, ते पहा. व्याकरणावर आधारित काही कृतीसुद्धा दिलेल्या आहेत, त्यासुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, पॅसेजवर आधारित काही कृती पूर्ण करून दिलेल्या आहेत, त्या लक्षपूर्वक पहा. दिलेला तक्ता पूर्ण करा, तसेच दिलेल्या जोड्या योग्य पद्धतीने लावा. त्या इथे लावून दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. WH question तसेच क्लॉज यावर आधारित काही कृती इथे पूर्ण करून दिलेल्या आहेत, त्या पहा. पॅसेजवर आधारित काही कृती इथे पूर्ण करून दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. पॅसेजवर आधारित हा तक्ता पूर्ण करा, तसेच वर्ड्स आणि मिनिंग्स यांच्या जोड्या जुळवा. इथे लावून दिलेल्या आहेत, त्या पहा. विद्यार्थी मित्रांनो, टेन्सचा प्रकार ओळखा. इथे सिम्पल फ्युचर टेन्स दिलेला आहे, तसेच ॲड अ क्वेश्चन टॅग सुद्धा आपण सोडवून दिलेला आहे, तो पहा. कवितेवर आधारित योग्य पर्याय आपण इथे निवडलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा.
दिलेली पोएम म्हणजेच कविता, या कवितेचे काळजीपूर्वक वाचन करा आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. Title, name of the poet, figure of speech इथे आपण सोडवून दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा. Read the passage and complete the table. Uses of forest, जंगलाचे फायदे. इफेक्ट ऑफ डिफॉरेस्टेशन, जंगलतोडीचे तोटे इथे आपल्याला लिहायचे आहेत. त्याचबरोबर इथे विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्यासुद्धा लावायच्या आहेत, लावून दिलेल्या आहेत, त्या जोड्या काळजीपूर्वक पहा. Letter writing, informal letter and formal letter म्हणजेच आपल्याला अनौपचारिक आणि औपचारिक पत्र इथे लिहायचं आहे, तो लिहा. स्पीच रायटिंग, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर म्हणजेच भाषण लेखन आणि शाब्दिकचे अशाब्दिक अशाबाबतची आपल्याला माहिती लिहायची आहे. त्याचबरोबर दिलेला हा तक्ता काळजीपूर्वक पूर्ण करणे अपेक्षित आहे. Expand the theme, कल्पना विस्तार करा. B2, develop a story with the following ending. Suggest a suitable title. आपल्याला इथे स्टोरी पूर्ण करणे अपेक्षित आहे. आपल्याला शेवट दिलेला आहे. Question number 7A, translation, इथे आपल्याला भाषांतर करणं गरजेचं आहे. टेस्ट म्हणजे चाचणी, नॉवेल म्हणजे कादंबरी, ऑनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा, ॲम्बिशन म्हणजे ध्येय, स्माईल म्हणजे हास्य, डिस्टन्स म्हणजे अंतर. B, translate the following sentence into your medium in instructions. 1, keep the garden neat and clean, बाग स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. Success requires hard work, यशासाठी कठीण परिश्रमाची गरज असते. Take exercise every day, दररोज व्यायाम करा. Don't pluck the flowers, फुले तोडू नका. सी, यामध्ये आपल्याला म्हणी पूर्ण करायच्या आहेत. माईट is right, बळी तो कानपिळी. आणि second, experience is the best teacher, अनुभव हाच सर्वश्रेष्ठ गुरु आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा सराव पेपर फुलस्केप पेपरवर सुंदर हस्ताक्षरात लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.